नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पैशांची गोष्ट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण म्युच्युअल फंड म्हणजे काय, SIP म्हणजे काय हे समजावून घेतले. आता आपण अगदी सोप्या भाषेमध्ये म्युच्युअल फंडचे प्रकार कोणकोणते आहे समजून घेणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. म्युच्युअल फंडमध्ये पहिला प्रकार म्हणजे Equity mutual fund. Equity mutual फंडमध्ये गुंतवणूक ही थेट शेअर्समध्ये केली जाते. थोडा जोखमीचा आणि थोडी हाय रिस्क असते, बट लाँग टर्ममध्ये यामध्ये परतावा खूप छान मिळतो. सो हा प्रामुख्याने कमीत कमी 5 वर्ष तरी केला पाहिजे, 5 वर्षांपेक्षा जास्त कालावधीसाठी तरी केला पाहिजे. High risk fund, high risk कॅटेगरीमध्ये हा फंड मोडतो. दुसरा म्युच्युअल फंडचा प्रकार आहे Debt Mutual Fund. हा इक्विटीपेक्षा थोडा कमी रिस्की फंड आहे. हा प्रामुख्याने याची गुंतवणूक कॉर्पोरेट बॉन्ड, गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये केली जाते. FD सारखाच, पण FDपेक्षा थोडंसं जास्त रिटर्न आपल्याला यामध्ये मिळू शकतं. आणि जोखीम जर म्हटलं, जसं मी सांगितलं की थोडं कमी जोखमीचा हा फंड आहे. तिसरा म्युच्युअल फंडचा प्रकार आहे हायब्रिड. ओके, हायब्रिड म्हणजे त्यामध्ये इक्विटी आणि डेट फंड हे दोन्हीही मिक्स असतात आणि मॉडरेट रिस्क असते. आणि हा एक बॅलन्स करण्यासाठी उत्तम फंड आहे, म्हणजे तुमची रिस्क बॅलन्स करतो हा फंड. ओके, चौथा प्रकार म्हणजे इंडेक्स फंड. जसं की इंडेक्समधले जे कंटेंट आहे, जसं बघा निफ्टी आहे, सेन्सेक्स आहे, बँक निफ्टी आहे. ओके, सो हा इंडेक्स फंड या इंडेक्सला फॉलो करतो. ओके, त्यामध्ये गुंतवणूक करतो. यामध्ये खर्च कमी आहे, एक्सपेन्स रेशो कमी आहे आणि बिगिनर्ससाठी हा फंड उत्तम असतो. पाचवा जो प्रकार आहे तो ELSS mutual fund. Section 80Cच्या अंतर्गत 1.5 लाखापर्यंत आपल्याला टॅक्समध्ये सवलत मिळते ELSS mutual fund through. So हे प्रामुख्याने म्युच्युअल फंडचे प्रकार आहेत. आणि तुम्हाला जर ही दिलेली माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअरही करा. आणि तुम्हाला तुमची पैशांची गोष्ट सुरू करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअप डिटेल दिलेले आहे, मला व्हॉट्सअपवर संपर्क करा किंवा DM करा. ठीक आहे, धन्यवाद.